सोलापूर शहरातील दोन उड्डाण पुलांसाठी केंद्रीय कॅबिनेटची परवानगी आवश्यक असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापूर शहरातील दोन उड्डाणपुलांच्या काही जागांवरील भूसंपादनासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळणं आवश्यक असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. गेल्या वीस वर्षांपासून रेंगाळलेल्या सोलापूर शहरातील दोन उड्डाणपुलांसाठी पोस्ट ऑफिस, संरक्षण खातं आणि रेल्वे या विभागांच्या जागेचं संपादन करणं आवश्यक आहे. त्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय घेऊन त्याला मंजुरी घेतल्यानंतरच भूसंपादन होऊन उड्डाणपुलाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी बोलणं झालं, पण मुख्यमंत्री आणि लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा गरजेचा आहे. दरम्यान शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी हे दोन उड्डाणपूल होणं गरजेचं असून त्यासाठी जनरेटा होणं गरजेचं आहे.